आताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. युद्ध जिंकायचे असेल तर फक्त तलवारीने जिंकता येत नाही, त्यासाठी मनगटात ताकद हवी, मनही खंबीर हवे. आगामी निवडणूक आपल्या भवितव्याची निवडणूक आहे. भाजपला सत्तेतून दूर करून आणायला पुन्हा एकदा भगव्याची प्राणप्रतिष्ठा विधानसभेतच नव्हे तर दिल्लीच्या तख्तावरही करावी लागेल, असे प्रतिपादन ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख उध्दव ठाकरे यांनी केलेली आहे. उध्दव ठाकरे यांनी भाजपला न निवडून येण्यासाठी मोठी तलवारबाजी केली आहे. कणकवली उपजिल्हा रुग्णालयासमोर उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाच्या जनसंवाद यात्रेनिमित्त जाहीर सभेत बोलत होते. यावेळी खासदार विनायक राऊत, शिवसेनेचे उपनेते गौरीशंकर खोत, युवा नेते सरचिटणीस वरुण असे अनेक नेत्यांचा समावेश होता. यामध्ये उद्धव ठाकरे यांनी जाहीर आवाहन करत भाजपला टोला लगावला आहे. सिंधुदुर्ग संपर्कप्रमुख अतुल दुधवडकर, जिल्हाप्रमुख संदेश पारसकर, वंचित बहुजन आघाडीचे महेश परुळेकर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. ठाकरे म्हणाले, भाजपवाले आता नारा देत आहेत, अबकी बार 400 पार. मग त्यांच्यात हिंमत असेल तर त्यांनी स्वतःच्या जीवावर तेवढी आमदार, खासदार निवडून आणावी. 400 पारचाही खात्री देत असेल तर फोडाफोडी करता. तिकडे नितीशकुमार पडले, सोनरणाला अटक करता, ईडी सीबीआय पाठवू लावता. म्हणूनच यावेळी आता एकच नारा द्यायचा, अबकी बार भाजप तडीपार. कोकणाच्या दौऱ्यात भगवे वादळ दिसून असून ते दिल्लीच्या दिशेने पुढे सरकत आहे. तुमची साथ अशीच असेल तर भाजपच्या लोकशाहीचा गोवर्धन मी उचलल्याशिवाय राहणार नाही. उद्धव ठाकरे यांनी भर सभेत भाजपवर गंभीर आरोप केलेत. अबकी बार 400 पार कसे जाताय हेच आम्ही बघणार आहोत, असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला आहे. याच पलीकडे उद्धव ठाकरे यांच्या मतावर तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन अपडेट करता आम्ही या चॅनलवर आपल्यासाठी नवीन नवीन माहिती घेत येऊन असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.